नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमातली दोनशे चौदावी गझल आज या ठिकाणी सादर करतोय. आज चौदा जुलै दोन हजार चोवीस सुधारकाग्रणी आगरकर यांचा जन्मदिन आहे. सतरा जुलैला थोर साहित्यिक बाबूराव बागुल यांचा जन्मदिन आहे. मी आगरकरांना आणि बाबूरावांना विनम्र अभिवादन करतो. आणि एक ही ही माझी जुनीच गझल आहे, जवळजवळ सदतीस वर्षापूर्वी मी लिहिलेली, साप्ताहिक सकाळच्या दिवाळी अंकामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव साली, म्हणजे जवळजवळ चौतीस वर्षापूर्वी ती प्रकाशित झालेली होती. आणि ह्या गझलेची निवड थोर कवयित्री शांता शेळके यांनी केलेली होती. तर ती गझल आहे माझी, गझलेचं नाव आहे मस्ती. एक शब्दाला तुझ्या ते कवळते आयुष्य माझे, एक शब्दाला तुझ्या त्या कवळते आयुष्य माझे, मी तुझ्याशी बोलताना उमलते आयुष्य माझे. एक शब्दाला तुझ्या त्या कवळते आयुष्य माझे, मी तुझ्याशी बोलताना उमलते आयुष्य माझे. भूतकाळाच्या क्षणानो काय केले तुम्ही तरी, भूतकाळाच्या क्षणानो कोणता अपराध माझा, भूतकाळाच्या क्षणानो कोणता अपराध माझा, का तुम्हा घेऊन माथी मिरवते आयुष्य माझे. भूतकाळाच्या क्षणानो कोणता अपराध माझा, का तुम्हा घेऊन माथी मिरवते आयुष्य माझे. तू इथे असतेस तेव्हा पेलतो आकाश सारे, तू इथे असतेस तेव्हा पेलतो आकाश सारे, दूर तू जातेस तेव्हा निखळते आयुष्य माझे. तू इथे असतेस तेव्हा पेलतो आकाश सारे, दूर तू जातेस तेव्हा निखळते आयुष्य माझे. का नव्या जागी विणावे मी पुन्हा धागे स्वतःचे, का नव्या जागी विणावे मी पुन्हा धागे स्वतःचे, ते जुने टाके मनाचे उसवते आयुष्य माझे, ते जुने टाके मनाचे उसवते आयुष्य माझे. काल मी होतो स्वतःच्या आगळ्या मस्तीत थोडा, काल मी होतो स्वतःच्या आगळ्या मस्तीत थोडा, आज ती मस्तीच माझी जिरवते आयुष्य माझे. काल मी होतो स्वतःच्या आगळ्या मस्तीत थोडा, आज ती मस्तीच माझी जिरवते आयुष्य माझे. एक शब्दाला तुझ्या त्या कवळते आयुष्य माझे, मी तुझ्याशी बोलताना उमलते आयुष्य माझे, मी तुझ्याशी बोलताना उमलते आयुष्य माझे. धन्यवाद.